डेटा कुचिको टॉपअपच्या पॉपअपचा त्रास होतो फ्री नॉनस्टॉप संपूर्ण महिना डेटा नाही
हे पडला. आउट. ईशा आउट, ईशा आउट. ठेव तुला खायला बिस्किट. तुला राहू दे खायला, खा बिस्किट खा. आला आला आला, जिगर जिगर जिगर. ए, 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 थांबे, बाजूला हो, बाजूला हो, चला. प्रयत्न चांगला आहे. हो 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 हो, सचिन सचिन. हो, आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. छान असा प्रयत्न.
ए गोकुलची जीप काढ.
अर्णव भुवड छान असा प्रयत्न करतोय, बिस्किट खाण्याचा प्रयत्न करतोय. थोडा बिस्किट बाकी आहे. अरे पुन्हा गेला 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 गेला.
हा चालेल चालेल.
ये दे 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 बघ, ट्राय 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 ट्राय.
मोठी जीप काढ.
मोठी जीभ काढ. अरे गेला.
संजय संजय भुवन, समीर सुदर्शन भावे, प्रियन परेश शिर्के, प्रियन परेश शिर्के.
हा हा, येस, उभा राहा पिऊ. येस,
अरे का?
स्टार्ट.
हे चालेल ना असं पण? हे असं पण चालेल ना?
येतोय येतोय येतोय. अरे पडला.
अरे सोन्याचा दादा आहे.
ओके. हा हा पडला. हा बरोबर. ए, लय भारी, लय भारी, लय भारी. हा तिकीट पुन्हा दाखवते. होते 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 होते. अरे अरे कपाळावर तर अजून आलाच नाही आणि वरतीच आहे. हा हा, येतो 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 येतोय. हा, साईडला आला. हा हा, येऊ दे. हा, अरे येतोय येतोय, खाली येतोय. आता आता फिरव फिरव फिरव, येईल येईल येईल. हा येईल. हा येतोय येतोय येतोय. अरे पडला.
अरे सही सही. हा हा, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
हा, कमान कमान कमान.
अरे बरोबर आहे, बरोबर आहे.
आला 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 आला.
हा हा, आला आला.
आला.
सगळ्या मुलांनी चॉकलेट दिलं आहे.
अरे घे, अजून असेल ते बघ.
अजून कोण आहेत? अजून कोण आहेत बघा.
दोघ जण बघा.
अजून दोघं
मोठा भेटला आहे ना, मोठा आहे.
पडले. हा, सर्वेची रिएक्शन एकदम भारी आहे. हा, बिस्किट येतोय. अरे गेलं, दोघांचं पण पडलं. नाचायचं नाचायचं आहे. नाचो.
स्वागता तुझ्या मोरया, हे घर माझ साजे सवरला. भक्तिमय होऊनिया नंदनवन फुलल, टाळ मृदुंगाच्या तालावरी दंगल. छंद हे बाप्पा जगाला तुझाच
कोण गेलं बाहेर? पीयू आउट झालेला आहे. धन्यवाद.
तुझ्या रे गणा हा संसार आनंदी बहरला. स्वागता तुझ्या मोरया, हे घर माझ साजे सवरला. हर्षवायू आला निरोप घेऊन, देव माझा येतोय मुशकावरून.
नाचायचंय, नाचायचंय.
बाहेर पडलाय.
बाहेर कोण पडलाय?
नाही.
विनय. विनय बाहेर गेलेला आहे. सेटअप लावला का रे?
लावला लावला, चलो.
शिव्या शिव्या.
ए, श्रेयस जा.
स्टार्ट करायचं.
अंथरली पाय घडी या धरतीन, दारावरती चढविले तोरण. आरासाने घर सजविला, मातीचा साज समईला, ढोलताच्या नाद भी
नाचा ये नाचा.
हे आज ज्यांची ज्यांची कुत्री आलेली असतील या मंडपामध्ये त्यांनी कुत्री कुत्री घेऊन जायची. अरे कुत्री कुत्री नाही, आपापली कुत्री कुत्री अशी. संदीप, कुत्र्यांची संगीत खुर्ची नाही आहे, मंडळ त्यांचा आभारी आहे.
उंच गगनाला ओढीन तुझ्या रे गणा, हा संसार आनंदी बहरला. स्वागता तुझ्या मोरया, हे घर माझ साजे सवरला.
नाचा ये नाचा. दत्तू नाच. अर्णव दादा नाच.
मूर्ती घडविली रत्ने हिरे जडी, विराज होशील मातीच्या या मूर्ती. दान सुख शांती तुझीच छबी भक्त हृदयारशात, भेटीसाठी रानमाळ सप्तरंगी फुलला, मधुगंध उधळीत सोनचाफा फुलला. तहानला भक्त भेटी उभा स्वागताला, ओढीन तुझ्या रे गणा, हा संसार आनंदी बहरला. स्वागता तुझ्या मोरया, हे घर माझ साजे सवरला. भक्तिमय होऊनिया.
हा संसार आनंदी बहरला, स्वागता तुझ्या मोरया, हे घर माझ साजे सवरला. ओढीन तुझ्या रेगणा हा संसार आनंदी बहरला, स्वागता तुझ्या मोरया, हे घर माझ साजे सवरला.
हे गाणं सं- गाणं संपलंय, गाणं संपलंय.
हम्म नया.
ए गाणं ए गा- गाणं संपलंय, गाणं संपलंय.
आहे बाप्पा
तुझी गणराया विसरून जाती दुःख हे सारे विसरून जाती या आनंदी क्षणाला.
नाचायचं ना.
तुम्ही पण बाप्पा नाचत यावे गणगौरी सणाला. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, तुम्ही लवकर या हो बाप्पा मोरया.
आणि आता आउट होत आहे शरयू. धन्यवाद.
तू विश्वाचा विद्यापती, तू कंठमणी माझा दया सागरा, तू कंठमणी माझा दया सागरा, तू कंठमणी माझ्या दया सागरा, तू कंठमणी माझ्या दया सागरा, तू. सप्तसुरांचे स्वर हे देशी, स्वर सेवक स्वर दाता तू, स्वर सेवक स्वर दाता तू. देशी शब्द कवी संदीपाला, देशी शब्द
सर्व लांब लांब व्हायचंय, लांब लांब व्हायचंय, जवळजवळ राहायचं नाही.
पामराला, स्पर्श करता चरणाला, तुम्ही पण बाप्पा नाचत यावे गण
पर्यवेक्षक पर्यवेक्षकांनी लक्ष द्यायचंय. जिगर जिगर गया बाद हो गया है.
गौरी सणाला. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, तुम्ही लवकर या हो बाप्पा मोरया. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, तुम्ही लवकर या हो बाप्पा मोरया. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, तुम्ही लवकर या हो बाप्पा मोरया. वाट पाहतो तुझी गणराया, वाट पाहतो तुझी गणराया, या क्षणोक्षणाला तुम्ही पण बाप्पा नाचत यावे गणगौरी सणाला.
नाचत जायचंय, लांब लांब राहायचंय, लांब लांब राहायचंय. पर्यवेक्षक यांना लांब लांब करायचं सगळ्यांना, एवढ्या याच्यामध्ये नाही करायचंय, जवळजवळ नाही राहायचंय, लांब लांब राहायचंय. ज्याला खुर्ची भेटणार आहे त्यालाच भेटणार, कोणालाही खुर्ची मिळणार नाहीये. खुर्चीसाठी आवड आहे सगळ्यांना. साई साई बाद झालेला आहे. पर्यवेक्षकांनी इकडे लक्ष द्यायचंय जरा, कारण ते पाठी मागे फिरले की ते आउट असणार, पाठी फिरू शकत नाही, पुढे जायचंय त्यांना.
या मना तुझ्या भक्तीची ओढ लागू दे, या मना तुझ्या भक्तीची ओढ लागू दे.
चालायचंय, चालायचं, चालायचंय, स्टॉप नाही व्हायचंय, कंटिन्यू चालत राहायचंय.
श्री गणा तुझ्या नामाचे वेड लागू दे, श्री गणा तुझ्या नामाचे वेड लागू दे.
चलो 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 चला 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 चला.
तुझ्या नामाचे वेड लागू दे श्री गणा, तुझ्या नामाचे वेड लागू दे.
या मना.
उद्धार कराया. तुझ्या लेकरांना आधार द्याया, तुझ्या कृपेची छाया धराया. तुझ्या कृपेची छाया धराया, तुझ्या कृपेची छाया धराया. आले संकट या भक्तावरी दूर भागू दे, आले संकट या भक्तावरी दूर भागू दे. श्री गणा तुझ्या नामाचे वेड लागू दे, श्री गणा तुझ्या नामाचे वेड लागू दे.
कोण? अन- अन्वेत. अन्वेत आवड झाले.
नाही नाही, बरोबर.
करता करविता तूच एकदंता.
अच्छा, हृदया जिंकलेले आणि सेकंड नंबर आलेला आहे समीक्ष. अच्छा, ते त्याच्यानंतर आता कोण राहिलंय? महिलांचा महिलांचा.